नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. आपली संस्कृती बाय अनुराधा या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण मंगेश गुरुजींना बोलवलं होतं आणि त्यावेळेला दिवाळीचे जे आपल्या छोट्या छोट्या शंका होत्या ना, म्हणजे तशा त्यांच्या दृष्टीने छोट्या होत्या पण आपल्या दृष्टीने मोठ्या शंका होत्या, त्या सगळ्या शंकांचं निरसन आपण त्यांच्याकडनं करून घेतलं होतं. आज मुद्दामून वास्तुशास्त्राबद्दल काही आपल्याला शंका असतात, अगदीच छोट्या छोट्या, मोठ्या शंका नाहीच, छोट्या छोट्या ज्या शंका असतात त्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. गुरुजी, तुमचं आपली संस्कृती बाय अनुराधा या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
मागच्या वेळेला आपण दिवाळीच्या शंकांबद्दल तुम्ही आम्हाला खूप छान माहिती दिली. आज मी तुम्हाला वास्तुशास्त्र जे आत्ता बरेच ठिकाणी प्रचलित झालेत आणि एक ती सुद्धा घर घेताना आम्हाला सारखी भीती असते की अरे बापरे, दक्षिणेकडे दार आहे का, उत्तरेकडे पाहिजे का, नैऋत्येला पाहिजे का. यूट्यूबवर तर बरेच व्हिडिओज असतात, त्याची आम्ही मदत घेतो. वास्तुशास्त्रज्ञ असतात त्याच्या, म्हणजे तुमच्यासारखे जे त्याच्यात अभ्यासक जे असतात त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेत असतो. पण सर्वसाधारण घरातल्या माणसांना किंवा लोकांना ना काही प्रश्न असतात, तर त्याच्याबद्दल आज प्रश्न मी तुम्हाला विचारते.
अगदी अगदी
आता पहिल्यांदा आपण बघूयात आमचं स्वयंपाकघर, कारण गृहिणी आहे आणि स्वयंपाक हा माझा आवडता विषय.
बरोबर.
त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये सगळे असं म्हटलं जातं की ईशान्येला पाणी असावं, ईशान्येच्या बाजूला काय काय असावं, ह्या गोष्टी चर्चा होते ज्यावेळेला आपण घर घेतो किंवा काही फ्लॅट वगैरे घेतो.
बरोबर बरोबर बरोबर
तर पहिली गोष्ट अशी की ईशान्य दिशा ही स्वयंपाकघराची बघायची का सगळ्या घराची बघायची? आम्ही ईशान्य दिशा आमच्या स्वयंपाकघराची बघतो, तर ते बरोबर आहे का सगळ्या घराची ईशान्य दिशा बघायची?
बरोबर. काकूंनी खूप छान प्रश्न विचारलाय. बऱ्याच लोकांना या गोष्टीबद्दल संभ्रम निर्माण आहे. तर मुळात विषय असा आहे, ईशान्य दिशा ही ईश तत्वाची आहे.
बरं.
त्या वास्तुपुरुषाचं डोकं जे आहे त्या एक चौरस आपण केल्यावरती एक विशिष्ट घराचा चौकोन जसा असतो तसं ते ईशान्य कोपऱ्यामध्ये त्याचं डोकं आहे आणि नैऋत्य कोपऱ्यामध्ये त्याचे पाय आहेत.
हो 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 हो. बरं बरं
आता हे चालतं कसं, अगदी सायन्सला धरून आहे, 100% सायन्सला धरून आहे. बघा, अग्नी आपण म्हणतो, अग्नीमध्येच अग्नितत्व आहे.
बरं.
तर किचन हे आग्नेय कोपऱ्यात असावं, बरोबर.
हो.
तर अग्नीचा ईशान्य कोपरा हा जो आपण प्रश्न विचारला ते देवघरासाठी प्रचलित आहे.
बरं.
मग देवघर, मग त्या ठिकाणी फक्त देवघरच चालतं का, असं नाही. त्या ठिकाणी तुम्ही मेडिटेशनची जागा ठेवू शकता, बरोबर.
बरोबर.
त्या ठिकाणी सिनियर सिटीजन लोकांची बेडरूम ठेवू शकता. त्या ठिकाणी तुम्ही वाचनाला बसू शकता, तर त्या ठिकाणी बसून तुम्ही योगा करू शकता.
बरं बरं.
आणि एखाद्या घरात जागाच नसेल, आता पुणे मुंबईतली घरं खूप छोटी छोटी आहेत, मग त्या केसेसमध्ये सुद्धा ईशान्य कोपऱ्यामध्ये चालतं.
हो, शक्य, हो, बरोबर आहे ना.
त्याला काही छोट्या मोठ्या रेमेडीज आहेत, त्या करून तुम्ही त्या वापरू शकता.
बरं.
नाही असं नाही आहे. आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन असलेलं अतिशय उत्तम.
बरं.
आता याचा सायन्सचा उपयोग असा आहे, ही तत्व आहेत, हे आपण जे वापरतो आज, हवा आहे, अग्नी आहे, पाणी आहे, पृथ्वी आहे, ही तत्व आहेत आणि माणसाच्या जीवनातला या खूप महत्त्वाचे घटक आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्याचा नियम आग्नेय कोपऱ्यामध्येच किचन असावं, अग्नितत्व त्या ठिकाणी वापरलं जातं, त्यासाठी आग्नेय कोपऱ्यातच किचन असणं हे वास्तूच्या नियमाप्रमाणे गरजेचं आहे. हा, आणि अजून तुम्ही प्रश्न विचारलात, प्रत्येक रूमची दिशा बघायची नाहीये.
बरं, हां.
म्हणजे कित्येक वेळा करतो आम्ही बेडरूममध्ये गेलो मग बेडरूमच्या चार दिशा बघा, <laughs> असं नाही चालत. आग्नेय किचनमध्ये गेलो किचनच्या चार दिशा बघा, असं नाही चालत.
हां, नाही,
नियमाप्रमाणे पूर्ण वास्तूचा आराखडा जो आहे त्याचा आग्नेय कोपरा आहे त्या ठिकाणी किचन हे चालतं.
चांगलं चांगलं. आता मी काही स्वयंपाकघरामध्ये फ्रीज कुठे ठेवावा, ओव्हन कुठे ठेवावं, बेसिन कुठे ठेवावं, हे मोठे प्रश्न झाले, कारण ते तुमचं घर बघूनच तुम्हाला सांगता येतं.
अगदी अगदी.
तर आपलं आग्नेयाला स्वयंपाकघर असावं हे झालं. आता त्याच्यानंतर कुठल्या दिशेला स्वयंपाकघर असू नये, अगदी नसावंच असा काही नियम आहे का?
हो हो हो. नियम असा आहे, नैऋत्य कोपरा आणि वायव्य कोपरा या दोन्ही दिशेमध्ये आम्हाला किचनचे खूप निगेटिव्ह परिणाम दिसून आलेले आहेत.
दिसून येतं. बरं
सर्वात महत्त्वाचं, नैऋत्य कोपऱ्यामध्ये जर किचन असेल तुमचं तर त्या ठिकाणी आरोग्याचे ते प्रॉब्लेम असतात, प्लस घरात राहणाऱ्या लोकांमध्ये परस्परांबद्दल खूप विरोध असतो.
बरं
नवरा बायको असतील त्यांचे कायम भांडणं होतात, घरात मोठे कोणी राहत असतील त्यांचे कायम भांडणं होतात, इव्हन नातेवाईक लोकांशी सुद्धा संबंध चांगले राहत नाहीत, कारण की नैऋत्य कोपरा हा स्थिर तत्वाचा आहे, तुमचं स्किल डेव्हलपमेंट करणार आहे आणि तुम्ही त्यावेळेस अग्नी त्या ठिकाणी क्रिएट करता त्यावेळेस ती एनर्जी इनबॅलन्स होते, मग त्याची जी मिळणारी प्रोडक्टिव्हिटी आहे ती सगळी तो ॲटोमॅटिकली खराब करतो.
बरं बरं. अच्छा, म्हणून. बरं.
तसेच वायव्य कोपऱ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही अग्नी नेता तेव्हा वायुतत्व अग्नीला वाढवतं, मग त्या ठिकाणी भाजणे, चटके बसणे हे जे प्रकार आहेत हे वायुतत्वाशी संबंधित.
हो. अच्छा.
बघा तुम्ही आग आहे एखादी, तुम्ही त्याला फुंकर मारताय तर ती आग वाढते, कमी नाही होत.
बरोबर.
आपल्याला ती आग वाढणारी नकोय.
नको, बरोबर.
आमचं स्वयंपाकघर, स्वयंपाकाचं छोटासा अग्नी असतो, त्याच्यामध्ये तुम्ही जेवढं गरजेचं आहे तेवढं वापरता आणि बंद करता, पण त्या ठिकाणी धोका निर्माण होतो, म्हणून नैऋत्य कोपरा आणि वायव्य कोपरा या दोन्ही दिशेमध्ये किचन नसावं.
अच्छा. चारी कोपऱ्यांमध्ये काय असावं आणि काय नसावं. मुख्य मोठा प्रश्न होता माझा की घराचे चार कॉर्नर बघायचे किंवा चार दिशा बघायच्या का प्रत्येक खोलीच्या बघायच्या. फक्त आता एक मोठा प्रश्न म्हणजे जो असतो की जी तिजोरी असते किंवा पैसे आपण ठेवतो ते ड्रॉवर असतं, तिजोरी असते, ती कुठल्या बाजूला ठेवावी. आता ईशान्य बाजूला समजा नाही आहे जागा, तिथे नसेल तर मग काय करायचं?
बरं, आता पहिला प्रश्न विचारलात आपण की बाबा प्रत्येक रूमनुसार दिशा बघायच्या का वास्तूनुसार दिशा बघायची? तर वास्तूच्या नियमाप्रमाणे पूर्ण तुमची वास्तू जी आहे त्यानुसारच दिशा अवश्य बघाव्यात. साधं सोपं करायचं झालं, तुमच्या घराचा प्लॅन असतो, आज प्रत्येकाचा फ्लॅटचा प्लॅन असतो, तो प्लॅन घ्या, स्केलनी त्याच्यावरती एक्स करा आणि पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर त्याच्यावर असं टाकले, ॲटोमॅटिकली तुम्हाला सगळ्या दिशा मिळून जातात.
बरं, मिळून जातात.
त्यामुळे प्रत्येक रूमची दिशा बघणं हे मूळ आवश्यकता नाही आहे.
आवश्यक नाही. नाही.
दुसरा प्रश्न असा आहे आपला की तिजोरी कुठे असावी?
हो.
तर नियमाप्रमाणे ईशान्य कोपऱ्यातलाच तिजोरी असले पाहिजे असं काही नाही आहे.
बरं
नैऋत्य आणि पश्चिम याच्यामध्ये एक दिशा आहे WSW नावाची, जे पद येतं दौवारिक नावाचं पद येतं, त्या पदामध्ये जर धनाची तिजोरी ठेवली किंवा उत्तर दिशेमध्ये कुबेराचं पद आहे त्या दिशेमध्ये जर तुम्ही धनाची पेटी ठेवली.
बरं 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 बरं. हो. हां.
धनाची पेटी म्हणजे आजकाल प्रत्येकाकडे तिजोरी असतं असं नाहीये.
हो.
तुम्ही चेकबुक ठेवू शकता, तुमचे वॉलेट ठेवू शकता, छोटे छोटे पैसे साठवलेले त्या ठिकाणी ठेवू शकता.
अच्छा. म्हणजे हां, बरोबर.
ती जागा आहे, चालतं, असं काय.
काही ठेवलं तरी चालू शकतं. आणि मग त्या सबंध भिंतीला म्हणजे उत्तरेची सबंध जी बाजू असते तिथल्या कुठल्याही भिंतीला जवळ ठेवलं तरी चालू शकतं का?
बरोबर. नाही, आता आपण एक छोटासा गैरसमज आहे लोकांचा की बाबा उत्तरेची भिंत म्हणजे पूर्ण उत्तर, असं नाही होत.
हां. बरोबर. बरं.
जर एक मधला सेंटर असतो 20 डिग्रीचा, ती मधला सेंटर पकडून साधारणतः त्या ठिकाणी ठेवायचा प्रयत्न करावा.
बरं. करायला, हां.
प्रत्येक दिशा सगळ्याला मिळते असं नाहीये.
नाही, हो.
छोटासा कंपास लावून तुमच्याकडे मोबाईल असेल, घराच्या सेंटरला थांबून तुम्ही उत्तर दिशा त्यात शोधू शकता, पश्चिम दिशा त्यात शोधू शकता, त्यानुसार ती डिग्री बघून तुम्ही ते करू शकता.
बरोबर. अच्छा, अच्छा.
हो,
मग तिथे थोडंसं असलं म्हणजे चांगलं.
हां, छान. बाबा त्या ठिकाणी छोटंसं बॉक्स करा एखादा, बरोबर, एखादा फर्निचरमध्ये एखादा छोटा बॉक्स करू शकता.
बरोबर आहे. किंवा त्या आपण मुलांकरता पैशाचं साठवण गल्ला ठेवतो, तो एक गल्ला ठेवला उलट तो जास्त रोज त्याच्यात एक एक रुपयासुद्धा टाकला जातो, म्हणजे वाढत जातो आणि दिवाळीला त्याचीच पूजा करायची.
हां, गल्ला ठेवतो आपण छोटासा. हो, ते येस येस येस, त्याचीच पूजा होते.
<laughs> गुरुजी, वास्तुशास्त्रावर काही जणांचा विश्वास आहे, काही जणांचा विश्वास नाही.
<chuckles>
म्हणजे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, आपण काही त्याला म्हणू शकत नाही. पण पूर्वीच्या काळी काय होतं गुरुजी की प्रत्येकाकडे जागा असायची, त्या छोटंसं का होईना स्वतःचं घर असायचं, त्यामुळे ह्या दिशांना धरून बहुतेक घरं बांधली जायची.
बरोबर
पण आता मुंबई म्हणा, पुणे म्हणा किंवा हे सगळेच आपल्या आपण जिथे जिथे फ्लॅट सिस्टीम बघतो तर तिथे या गोष्टी शक्य होत नाही. म्हणजे अगदी ह्याच बाजूला दरवाजा किंवा त्याच बाजूला स्वयंपाकघर हे शक्य नाही आहे.
बरोबर बरोबर
मग अशा वेळेला आपण वास्तुशास्त्राचा आपल्याला उपयोग होतो का, किंवा अशा वेळेला आपण काय करायचं, त्याबद्दल मला थोडी माहिती द्या ना.
बरोबर. अगदी. आपण काकू खूप छान प्रश्न विचारलात. आधीच्या काळामध्ये बघा, ग्रामीण भागामध्ये सुद्धा किंवा राजे महाराजे ज्यावेळेस होते त्यावेळेला सुद्धा वास्तुशास्त्र वापर होत होता.
बरं.
तो कसा, एकदम साध्या भाषेत सांगतो. आपण कधी ग्रामीण भागात गेलो किंवा राजवाडे बघायला गेलो, त्यांचा दरवाजा बघा कायम आपल्याला सेंटरला बघायला मिळतो.
हो हो हो.
कुठल्याही वाड्यांचा बघा तुम्ही, दरवाजा सेंटरला. आज कुठल्याही फ्लॅटमध्ये जा, तुम्हाला एंट्री सेंटरला कुठेच मिळत नाही. बघा, म्हणजे एक छोटीशी विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे, म्हणजे आपले पूर्वज सुद्धा या गोष्टीला फॉलो करत होते.
नाही, बरोबर आहे. हो.
बरं, याचेच जर तुम्हाला प्रमाणच हवे असेल, मयमत, मानसार, विश्वकर्मा प्रकाश या गोष्टींमध्ये या सगळ्या गोष्टींचा अभ्यास अगदी सविस्तर विधान या ठिकाणी दिलेलं आहे.
बरं.
मुळात प्रॉब्लेम सुरुवात कुठे होतात, म्हणजे ठीक आहे, आता खूप मी आतमध्ये चाललोय, पण एक छोटीशी सांगणे मला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक गोष्ट. दक्षिण भारतामध्ये नगर विकास करताना दक्षिण उत्तर रस्ते टाकले जातात.
बरं.
मग त्या केसमध्ये ऑटोमॅटिक प्लॉट हे पूर्व पश्चिम तुम्हाला मिळतं.
अच्छा.
आज शहरामध्ये या गोष्टी नाही वापरल्या, त्याच्यामध्ये मग ऑटोमॅटिकली दिशा क्रॉस होतात, मग चुकीची घर बांधायला सुरुवात होतात.
बरोबर. नाही होत, करू शकत नाही. हो.
मग मग तुम्ही पुढचा प्रश्न विचारता, याचा उपयोग होतो का?
बरोबर आहे. हो.
आता तुम्ही नियमाप्रमाणे तुम्ही माना अगर न माना, तत्व ही 100% त्यांचे काम करतात.
बरोबर आहे. हां.
मानतो किंवा माणूस एखादा तुम्ही वास्तू निगेटिव्ह कट असतील प्रॉपर्टीमध्ये किंवा एखादा निगेटिव्ह विषय असेल, किचन चुकीच्या जागेत असेल, मग जागेस त्यावेळेस त्याचे निगेटिव्ह परिणाम सुरुवात व्हायला होतात, त्यावेळेस विचार करतो अरे हा याचे काहीतरी परिणाम, मग त्यावेळेस मग विश्वास का बसायला सुरुवात होतो? मग तुम्ही माना अगर न माना, तत्वांशी संबंध याचा काहीच नाही. माझ्या मनाला वाटतंय म्हणून ही गोष्ट होतीये आणि माझ्या मनाला वाटती गोष्ट म्हणून तशी होत नाही. हे तत्वांना याच्याशी काही घेणं देणं नाही.
नाही,
तत्व हे 100% त्यांच्या पद्धतीने काम करतात.
काम करतच. म्हणजे आपल्याला गुरुजींनी असं सांगितलं की विश्वास असेल तर आपण करावं, नसेल तर नाही केलं तरी चालतं. प्रत्येकाने त्याच्यावर विश्वास कसा ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आज गुरुजींकडनं साधारण आपल्याला प्रत्येकाला जी माहिती हवी ती आपण घेण्याचा प्रयत्न केला. खरंच गुरुजी तुमचं खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही आज आपल्या चॅनलमध्ये पुन्हा आलात आणि मला या सगळ्या गोष्टींची माहिती दिली.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
धन्यवाद.